राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व ग्राहका ग्राहकांना, हितचिंतकांना, सभासदांना, ठेवीदारांना सर्वप्रथम मी सन दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे आर्थिक जीवन सुख, समृद्धी, आनंदाचे भरभराटी जावो अशी भीमाशंकर चरणी प्रार्थना करतो. आज राजगुरुनगर सहकारी बँकेच्या कॅलेंडर प्रकाशन सोहळ्याच्या अनावरण निमित्ताने आज आपण दळणवळण ही संकल्पना आणलेली आहे. खरं तर राजगुरुनगर सहकारी बँकेचे कॅलेंडरची कॅलेंडरची जी थीम आहे ही दरवर्षी सभासदांसाठी पर्वणी असते. दरवर्षी काहीतरी नवीन नवीन माहिती सभासदांना मिळत असते. ह्या वर्षी आपण जी थीम आणलेली आहे ती दळणवळण आहे. खरं पाहता दळणवळणाचा विकास व मानवी संस्कृतीचा विकास हा एकमेकांना पूरक असतो. जेवढे दळणवळण मजबूत तेवढे मानव संस्कृती त्या दृष्टीने मग समाजाचा असेल, त्या देशाचा असेल, त्या प्रदेशाचा असेल, हा आर्थिक विकास उंचावलेला असतो. ह्या वर्षी आपण जी कॅ दळणवळणाची थीम आणलेली आहे ती थीम आपण माननीय राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक आदरणीय राजेंद्र सांडभोर यांच्या संकल्पनेतून व अन माननीय दीपक शेठ वारुळे यांच्या माध्यमातून ही थीम आपण आणलेली आहे. तर ह्या वर्षी जे जानेवारी महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्यामध्ये अशी माहिती दिलेली आहे की दळणवळणाच्या इतिहासातून संस्कृतीचा विकास झालेला आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दळणवळण व मानवी संस्कृती विकास हा एकमेकांना पूरक असतो. प्राचीन काळी जलवाहतूक प्रचलित होती. झाडाच्या खोडात होडी करून बनवली जात असे. तसेच जे पुढचे पेज आहे फेब्रुवारी महिन्याचे, ह्याच्यामध्ये चाक ही थीम दिलेली आहे की चाकाचा उगम कसा झालेला आहे त्या दृष्टीने ही थीम केलेली आहे. तसेच मार्च महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये प्राचीन काळापासून मानवाचा सच्चा प्राणी, सच्चा साथी हा प्राणी होता की प्राण्याच्या माध्यमातून कशी वाहतूक केली जात असे. त्यानंतर जे एप्रिल महिन्याचं जे कॅलेंडर आहे, एप्रिल महिन्याचं, त्यामध्ये प्रवासी नौका कधी बनलेली, प पहिली प्रवासी नौका कधी बनलेली त्याची माहिती दिलेली आहे. तसेच जे मे महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्यामध्ये की जर्मनीत पहिल्या सायकलचा शोध कधी लागला व ती कशा प्रकारे बनवली होती याची माहिती दिलेली आहे. तसेच जे जून महिन्याचं जे कॅलेंडर आहे, जून महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्यामध्ये पहिली पब्लिक बस पॅरिसमध्ये कधी धावली व कोणत्या प्रकारे धावली याची माहिती दिलेली आहे. जे जुलै महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्यामध्ये हॉट एअर बलूनचा शोध कसा लागला व पहिला तो आकाशात कधी झेपावला याची माहिती दिलेली आहे. तसेच जे ऑगस्ट महिन्याचं कॅलेंडर आहे त्यामध्ये पहिली कार मॉडेल टी ही कधी बनवली, कशी बनवली याची माहिती दिलेली आहे.
जे सप्टेंबर महिन्याचं कॅलेंडर आहे की जे पहिलं वाफेचं इंजिन हे कधी धावलं त्याची माहिती दिलेली आहे. ऑक्टोबर महिन्याचं जे कॅलेंडर आहे त्यामध्ये पहिलं विमान हे राईट बंधूंनी कधी उडवलं त्याची माहिती दिलेली आहे. तसेच जे आपलं नोव्हेंबर महिन्याचं कॅलेंडर आहे त्यामध्ये उपग्रह तंत्रज्ञान क्षेत्रातील अभूतपूर्व झेप जे स्पुटनिक वन हे सॅटेलाईट जे आपण उडवलेले आहे त्याची माहिती दिलेली आहे. आणि जे डिसेंबर महिन्याचं कॅलेंडर आहे की पहिलं अंतराळयान कधी आकाशात झेपवले याची माहिती दिलेली आहे. खरे तर चाकापासून सुरू झालेला हा प्रवास अंतराळयानापर्यंत गेलेला आहे. हे मानवी उत्क्रांतीचे एक खूप मोठे पाऊल आहे. तर त्यामुळे आपण ह्या वर्षीची जी कॅलेंडरची थीम बनवलेली आहे ती दळणवळणाची बनवलेली आहे. आणि आज दुग्ध शर्करा योग असा आहे की ह्या थीमचे अनावरण आपल्या राजगुरुनगर आगाराच्या एस टी महामंडळाचे जे वाहक चालक आहे आपण त्यांच्या हस्ते केलेले आहे. कारण की हे वाहक चालक अहोरात्र प्रवास करून एस टी महामंडळाच्या माध्यमातून आपल्याला दळणवळण पुरवत असतात. तर मी पुन्हा एकदा राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व ग्राहकांना, हितचिंतकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो व हे कॅलें कॅलेंडरचे जे वाटप आहे हे दिनांक सोमवार दिनांक तीस नोव्हेंबर तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून चालू होईल अशी मी ग्राहकांना, हितचिंतकांना माहिती देतो. जे सभासद असतील, जे ग्राहक असतील त्यांनी ते आपल्या जवळच्या ब्रँच नव नजीकच्या ब्रँचमध्ये जाऊन हे कॅलेंडर घ्यावे अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. ओके.